चला तर मंडळी, आज आपण ताटाची शोभा जिभेची चव वाढविणारा सहा महिने बिना फ्रीज टिकणारा पदार्थ तयार करणार आहोत. तर मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. मी इथे अर्धा किलो आंबे घेतलेले आहेत, म्हणजेच कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. घेताना एकदम कडक पाहून घ्यायचे आहेत, नरम पडलेल्या कैऱ्या आपल्याला घ्यायच्या नाही. इथे कैऱ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही आंबट किंवा गोड कैऱ्यांचा वापर करू शकता. तर मी इथे अर्धा किलोपेक्षा एक कैरी जास्त घेतलेली आहे. त्याची साल आणि कोय निघते, त्यामुळे कैऱ्यांना सर्वात अगोदर पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिट ठेवायचं आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं. कैरीच्या देठाकडील भाग थोडं चोळून धुवायचा आहे, तिथे तेल वगैरे असते त्यामुळे वरचं पाट कट करून घ्यायचं आणि यावरील सर्व साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कैऱ्या निवडत असताना कडक पाहून निवडायचे, आतमधून पांढरं भाग हवं. जर तो पिवळसर भाग आलेला असेल तर त्याची रेसिपी जास्त दिवस टिकणार नाही, त्यामुळे छान कडक पाहून कैऱ्या घ्यायच्या किंवा ताज्या कैऱ्या इथे वापरायच्या आहेत आपल्याला. तर सर्व कैऱ्यांची साल अशाच पद्धतीने काढून घ्यायची आणि याला बारीक स्लाइसमध्ये कट करून घ्यायचं व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे. जेवढं पातळ स्लाइस तयार केलं तेवढं रेसिपी पटकन शिजेल, वेळसुद्धा लागणार नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी एकदम पातळ स्लाइसमध्ये कट करून घेते कैऱ्या. या कैरीमध्ये कोय तयार झालेली नाही, त्यामुळे मी पूर्णपणे पाट कट करून घेणार आहे. पण ज्या कैऱ्यांमध्ये कोय तयार झालेली असेल त्याच्या साईडचं पार्ट आपल्याला यूजमध्ये आणायचं आहे आणि कोय जी आहे ती साईडला बाजूला काढून ठेवायचं आहे. तर पाहू शकता एवढी पातळ मी स्लाइस तयार करून घेतली. सर्व आंबे अशाच पद्धतीने मी कट करून घेणार आहे पातळ स्लाइसमध्ये. सर्व कैऱ्या कट करून तयार झालेल्या आहेत, पाहू शकता एवढ्या फोडी तयार झाले. आता गॅसवरती एक पॅन ठेवायचं. आपण इथे मेथांबा तयार करणार आहोत, त्यासाठी पॅनमध्ये तीन फळी तेल वापरायचं आहे. तेल प्रिझर्वेटिव्हचं काम करतो, त्यामुळे तेल थोडं जास्तच वापरायचं आहे. इथे तेलाला छान असं गरम होऊ द्यायचं सर्वात अगोदर. मेथांबा तयार करण्यासाठी भांडं तुम्ही स्टीलचं किंवा नसेल तर नॉनस्टिक वापरू शकता, तांबं, पितळ, लोखंड वापरू नका. तेल हलकं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं आणि हलक्या तेलावरती थोडं परतून घ्यायचं. अर्धा चमचा मेथी घालायची आणि हे सर्व हलक्या गरम तेलावरती फ्राय होऊ द्यायचं, खूप छान फ्लेवर येतो. आता अर्धा चमचा बडीशेप घालायचं, यामुळे सुद्धा खूप छान फ्लेवर येतो. चिमूटभर हिंग घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आणि यामध्ये कट करून घेतलेल्या सर्व फोडी घालायच्या आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, सर्व एकजीव करून घ्यायचं आहे.
हळदीसोबतच लाल तिखट घालू नका, तिखट करपू शकतो किंवा मेथांब्याला एकदम वेगळाच कलर येतो, त्यामुळे आपण तिखटाचा वापर एकदम शेवटी करणार आहोत. हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि पाच ते सात मिनिटे शिजवून घ्यायचं तेलावरतीच किंवा झाकण लावून एक वाफ काढू शकता. तर मी इथे सर्वात अगोदर आंब्याच्या फोडी शिजवून घेणार आहे. इथे पाणी वगैरे घालायची काहीही आवश्यकता पडत नाही. आंब्याला छान असं पाणी सुटतो आणि मऊ होतात छान फोडी. आता यामध्ये गूळ घालायचं आहे, बारीक करून गूळ घालायचं. मी ते अर्धा किलो आंबे होते तर गूळ एक पाव घेतलेला आहे, म्हणजेच ग्रॅममध्ये मोजलं तर दीडशे ग्रॅम गूळचा वापर मी इथे केलेला आहे. कैऱ्या जर जास्त आंबट असतील तर गूळ थोडं जास्त वापरला तरीही चालेल, तसं तर तुम्ही गूळ आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. गुळाला बारीक केल्यामुळे पटकन शिजला जातं गूळ. इथे पाहतानाच तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीची रेसिपी आहे. पाहू शकता छान मेल्ट झालेला आहे गूळ. याला पाच ते सात मिनिटांपर्यंत छान असं शिजू द्यायचं आहे. फोडी छान सॉफ्ट झाल्या, जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शिजल्या गेलेल्या आहेत, इथे पाहू शकता. आता याला आणखी दोन मिनिट शिजू द्यायचं आणि चमच्याला अशा पद्धतीने कोट झालं की समजायचं यामध्ये पाण्याचं प्रमाण काहीही नाही, छान शिजल्या गेलेलं आहे. आता यामध्ये तिखट घालूयात. तर मी ते अर्धा ते पाव चमचा तिखट वापरणार आहे, लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी किंवा जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, एक मिनिट शिजू द्यायचं. आता पातळ दिसत असेल परंतु थंड झाल्यानंतर घट्टसरपणा येत असते याला आणि सहा महिने बिना फ्रीज छान असं टिकत असतो. दिसायला जेवढी भारी खायला त्याहून टेस्टी झालेली आहे आपली रेसिपी. खूप छान असं methamba तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि याला थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. आणि थंड करण्यासाठी यावरती झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, कारण झाकण ठेवल्यानंतर रेसिपी गरम आहे त्यामुळे वाफेचं पाण्यामध्ये रूपांतर होते आणि पाण्याचं प्रमाण आपल्याला इथे नको आहे, त्यामुळे झाकण न लावता थंड करून घ्यायचं आहे फॅनखाली किंवा चाळणी ठेवूनसुद्धा तुम्ही थंड केलं तरीही चालेल. तर पाहू शकता थंड झाल्यानंतर मस्त कलर आलेला आहे आणि घट्टसरपणा आलेला आहे मेथांब्याला. आता आपण हवाबंद डब्यामध्ये याला साठवून ठेवूया. सहा महिनेपर्यंत बिना फ्रीज हा methamba टिकत असतो. उन्हाळ्यामध्ये तोंडाची चव वाढविणारा एकदम चटपटीत पदार्थ तयार झालेला आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.